मित्रांनो, स्वागत आहे माझ्या AGRI HELPER या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण आलेलो आहोत अजिंक्य पॉलीपॅक LLP Latur MIDC येथे. मित्रांनो, यांचा पत्ता आहे मांजरा कारखाना आणि संत तुकाराम शाळेच्या मध्ये यांचा पत्ता आहे MIDC लातूरमध्ये. सर्व प्रकारची ताडपत्री उपलब्ध आहेत आणि खास वैशिष्ट्य म्हणजे आपल्या आवश्यकतेनुसार साईजमध्ये आपल्याला सर्व प्रकारची ताडपत्री तयार करून मिळतील. तर आज आपण याचीच माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, हे ताडपत्री तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. सर्व प्रकारच्या ताडपत्री सर्व साईजमध्ये उपलब्ध आहेत. रॉ मटेरियल आहे मित्रांनो, याच्यापासून ताडपत्री तयार करतात. आपल्या आवश्यकतेनुसार सर्व साईजमध्ये ताडपत्री तयार करून मिळतील. स्वतः मॅन्युफॅक्चर, होलसेल व किरकोळ विक्रेते. शेतकऱ्यांनी एकदा अवश्य भेट द्यावी. कारखाना आहे मित्रांनो. ताडपत्री बनवण्याच्या वेगवेगळ्या मशीन येथे उपलब्ध आहेत. ताडपत्री बनवण्याचे काम चालू आहे, ते तुम्ही बघू शकता. रेशीम रोप आणि सर्व प्रकारच्या रोपसुद्धा येथे उपलब्ध आहेत. मित्रांनो, गावखेड्याकडे याला बेगड म्हणतात. याचीही मागणी मार्केटमध्ये खूप असते, तेही येथे उपलब्ध आहेत. सर, तर स्वागत आहे आपल्या AGRI HELPER या यूट्यूब चॅनलमध्ये. सर, तर आपले नाव?
माझं नाव सुमित बालाप्रसाद दाड, राहणार लातूरच आहे.
दुकानाचा पत्ता सर आपल्या कारखान्याचा?
आपला पत्ता X-9 additional MIDC, Sant Tukaram शाळा ते मांजरा कारखाना रोडवरती, हरंगुळ रेल्वे स्टेशनच्या पाठीमागे.
मोबाईल नंबर सर आपला?
7588389624.
सर, तर आपल्याकडे कोणकोणत्या प्रकारची ताडपत्री उपलब्ध आहेत?
आपल्याकडे सोयाबीनसाठी लागणारी येलो नॅचरल ताडपत्री 120 GSM, 150 GSM, 200 GSM, परत शेततळ्यासाठी लागणारी 250 GSM, 300 micron, 500 micron Kohinoor ब्रँडमध्ये उपलब्ध आहे. आपण डीलर आहे त्याचे. आणि परत सोयाबीनमध्ये जे आपण खाली बनमीच्या खाली अंतरण्यासाठी जे पांढरं प्लास्टिक लागतं ते पांढरं प्लास्टिक आहे, ब्लू कलरमध्ये आहे, LDमध्ये आहे, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे प्लास्टिक अवेलेबल आहेत. परत लागणारी इम्पोर्टेड ताडपत्री आपल्याकडे उपलब्ध आहे. ह्या माल साऊथ कोरियामधनं इम्पोर्ट केला जातो. आणि त्याचं साऊथ कोरियामधून इम्पोर्ट करून आपल्या इथं सिलिंग करून पाहिजे त्या साईजमध्ये तागे तयार केले जातात आणि साईजेस पण तयार केले जातात.
साऊथ कोरिया?
आणि हा माल पूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये मुरुड असेल, कळंब असेल, निलंगा असेल, औसा, बाहेरच्या राज्यामध्ये कर्नाटक, हुबळी, धारवाड त्या भागात सुद्धा आपला माल पाठवला जातो.
बघू शकता, सी हॉर्स ब्रँड आहे आणि मेड इन साऊथ कोरिया येथे सर्व उपलब्ध आहेत. मित्रांनो, सोयाबीनसाठी लागणारी येलो नॅचरल ताडपत्री येथे उपलब्ध आहेत. आता याचा आपण सिलिंग बघू. मित्रांनो, यांचा स्वतःचाच ब्रँड आहे अजिंक्य गोल्ड म्हणून.
प्युअर येलो नॅचरल ताडपत्री आहे.
चालू आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
अशा पद्धतीनं ह्या सिलिंग केली जाते.
हां,
इथे 600 डिग्री टेम्परेचरवर हे दोन्ही प्लास्टिक चिटकवलं जातात आणि अशा पद्धतीनं 18 फुटी, 24 फुटी, 30 फुटी तागा बनवला जातो.
बघू शकता सिलिंग चालू आहे. ब्रँड स्वतःचा ब्रँड आहे मित्रांनो, अजिंक्य गोल्ड म्हणून. सर, आपल्याकडे किती GSM पासून ताडपत्री उपलब्ध आहेत?
आपल्याकडे 100 GSM पासून 500 GSM पर्यंत ताडपत्री उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये अशा पद्धतीने तागे बनवून असे पॅकिंग केली जाते आपल्याकडे.
हे एक्सपोर्टसाठी माल आहे का सर? म्हणजे हे
हा लोकलमध्येच डिमांड चांगली असल्यामुळे एक्सपोर्टला जायची काही आवश्यकता पडत नाही.
हां,
परत आपल्याकडे ग्रीन शेड नेट पण उपलब्ध असते. आपण ट्रेडिंग पण करतो आणि रिटेलिंग, होलसेलिंग सर्व करतो तिथे.
हे विक्रीसाठीचा माल आहे सर,
हो, बिलकुल. हे बघा, हे साऊथ कोरियामधनं इम्पोर्ट केलेला 300 मायक्रॉनवाला माल आहे. दोन्ही साईडनी दोन व्यक्ती ओढून ओढताय त्याला, पण तो जागचा हलायला तयार नाहीये. ते मटेरियल एवढं स्ट्रॉंग मटेरियल आपल्याकडे उपलब्ध आहे. ट्रकसाठी सुद्धा ही ताडपत्री चालते, पाण्यामध्ये चालते आणि सोयाबीनला तर एकदम परफेक्टच.
शेततळ्यासाठी वगैरे.
बिलकुल.
स्वतः मॅन्युफॅक्चर असल्यामुळे आपल्याला आवश्यक त्या साईजनुसार सर्व प्रकारचे ताडपत्री येथे मिळत असतात. मित्रांनो, हा माल बाहेरच्या राज्यासाठी जाण्यासाठी तयार आहे. या मालाची डिमांड कर्नाटकमधून आलेली आहे आणि हा बघू शकता तुम्ही. सर, तुम्ही आम्हाला सर्व माहिती व्यवस्थितपणे दिल्याबद्दल मी AGRI HELPER या यूट्यूब चॅनलतर्फे आपलं धन्यवाद करतो सर.
धन्यवाद.